Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kunda, happy birthday to you. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मोटू बघते, मोटू इथं बर्थडे.
ठेव तू नको का नाही वर राहू दे ना.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि अचानक मध्ये मावशीला सरप्राईज. हाय गाईज, आणि आता आले संध्याकाळचे 4:30 आणि जस्ट आम्ही रेडी झालो. मावशी, मी, मम्मी आणि रुना चालू खरवली देवीवर. तर चला जाऊया आता. मावशीचा आज बड्डे सुद्धा आहे आणि मस्त सेलिब्रेशन केलं आम्ही. छोटासा मावशीला सरप्राईज दिला आणि आता जाते देवीवर. तर चला तर भेटूया थोड्याच वेळात. निघू दे असेच चाल.
आम्ही कामगार सुद्धा येत होता. आता आमचं किती
आणि आता आम्ही पोचलो मंदिराजवळ. मस्त मावशीचा बड्डे आणि देवीचं दर्शन घ्यायला आलो आम्ही. नाही, इकडं तिकडं काढायची.
नाही बांगड्या.
मामा पैसे दे, पैसे म्हणतात. मामा दे. मग ते मी म्हणत होते. पैसे टाकायला. आणि मामा तुझी मम्मी, मम्मी रुमाल दे. रुमाल दे.
ते तिकडे राव.
पाणी दे. पाणी दे ना. होय, पाणी. पाणी. पाणी कुठं?
हा, टाक टाक.
लवकर लवकर. अय्यो, कालो कालो. बाबा, रास मोठा नाही हो. दिसला बी आवडाच मोठा असतो ना. मी उचलला.
आलो का आपण?
वरती दाखव वरती. छत्री आणायला पाहिजे स्विमिंग पूल. लायन लायन दिसला.
दिसलं तर काय घेऊन जाऊ घरा.
तुम्हाला आता तुम्ही ते व्हिडिओ टाकलेले, आता कुठे गेलो तिथं पण तुम्हाला फॉग होतो ना.
आणि आम्ही आलो आता टायगर पॉईंटला. फुल गर्दी आहे आणि क्लायमेट एवढा भारी आहे. एकदम फुल धुक्का, फुल एन्जॉय आणि भारी वाटतं एकदम.
बोरांचा वास येतो ना.
आणि आता चाललो गोलूला मका घ्यायला.
इकडे बाप्पा.
हाय गाईस, आणि आता आले सकाळचे 9:30 आणि कालचा पूर्ण ब्लॉग अचानकमध्ये भयानक झाला, कारण की सकाळी मावशी अचानकमध्ये कौशाला आली, मावशीचा बड्डेसुद्धा होता आणि ब्लॉग अचानक चालू केला, मावशीला सरप्राईज दिला आणि संध्याकाळचा प्लॅनसुद्धा अचानक झाला. भारती आलेली, ती गेलेली फिरायला, तिकडनं आम्हाला घेऊन आली सर्व खाऊ प्रसाद वगैरे. तर तिकडे पण आम्ही त्यांना सोडायला गेलो आणि अचानकमध्ये प्लॅन झाला आमचा. आम्ही गेलो मस्त टायगर पॉईंटला लोणावळ्याला आणि येताना मस्त जेवण वगैरे आलो आणि मस्त एन्जॉय केला पूर्ण दिवस अचानकमध्ये भयानक आणि खूप मजा आली आणि खूप दिवसभर पूर्ण मजा आली. आणि आजचा छोटासा ब्लॉग मी इथेच एंड करतो. चला तर बाय बाय.